पाचवा दिवस, पाचवी कविता. कवितेचं शीर्षक आहे, तुम्ही रांगोळ्या पाहिल्यात कधी? तुम्ही रांगोळ्या पाहिल्यात कधी? छान असतात नाही? बाया काढतात त्या, सुबक वळणदार पांढऱ्या रेषा जोडून. माफ करा, म्हणजे हे माहीत असेलच तुम्हाला, पण दोन बोटांच्या चिमटीत चरचरत जेव्हा पिळली जाते रांगोळी तेव्हा तयार होते एक शुभ्र रेष. हे मात्र तुम्हाला नक्कीच माहीत नसेल, पण ते जाऊ दे, ते तितकं महत्वाचं नाही. तर तुम्ही रांगोळ्या पाहिल्या असतीलच, बाया काढतात त्या, सुबक वळणदार पांढऱ्या रेषा जोडून त्या तयार करतात एक रेखीव चौकोन आणि त्या चौकोनात पुन्हा चार चौकोन, समान आणि नक्षीदार. पुन्हा माफ करा, म्हणजे तेही माहीत असेलच तुम्हाला, पण ते चार कोपरे कोणते हे मात्र तुम्हाला नक्कीच माहीत नसेल. पण तेही जाऊ दे, तेही तितकं महत्वाचं नाही. तर तुम्ही रांगोळ्या पाहिल्या असतीलच, बाया काढतात त्या, सुबक वळणदार पांढऱ्या रेषा जोडून तयार करतात एक रेखीव चौकोन आणि त्या चौकोनात पुन्हा चार चौकोन, समान आणि नक्षीदार, सासर, माहेर, नवरा आणि मुलांचे. आणि मग त्यात भरतात छान रंग, गालीचे पसरावेत तसे. या घरातला रंग त्या घरात पडणार नाही याची जीवापाड काळजी घेत. म्हणजे तसं हेही पाहिलं असेलच तुम्ही, पण या धडपडीत कधी कधी मधली सफेद रेषा दबली जाते, पुसट होते किंवा नाहीशीच होते दोन रंगांमध्ये. हे मात्र नसेल पाहिलं तुम्ही. तेही जाऊ द्या, तेही तितकं महत्वाचं नाही. तर तुम्ही रांगोळ्या पाहिल्या असतीलच, बाया काढतात त्या, सुबक वळणदार पांढऱ्या रेषा जोडून तयार करतात एक रेखीव चौकोन आणि त्या चौकोनात पुन्हा चार चौकोन, समान आणि नक्षीदार, आणि मग त्यात भरतात छान रंग, गालीचे पसरावेत तसे. आणि रांगोळी पूर्ण झाल्यावर ठेवतात एक दिवा मधोमध तेलानं भरलेला. तो जास्त वेळ तेवावा म्हणून किंवा पणतीनं तेल खाऊ नये म्हणून ते भिजवत ठेवतात दिवस रात्र आधी. मग पणती तेल खात नाही, धगीनं तिला तडाही जात नाही. तो दिवा ठेवताना किंवा दुसऱ्या दिवशी रांगोळी धुवून काढताना जमिनीवर राहिलेले रंगाचे माग दिसताच त्या थबकतात एक क्षणभर. त्या नेमक्या क्षणी कधी तुम्ही त्यांचे डोळे पाहिलेत? जाऊ द्या, नसतील पाहिले तुम्ही, तेही तितकं महत्वाचं नाही. तर आता तुम्ही म्हणाल की मग यात महत्वाचं तरी काय? तर दुसऱ्या दिवशी रांगोळी भरून टाकली तरी जमिनीवर दिसत राहतात रंगांचे माग. मात्र ज्या शुभ्र रेषांनी बनवलेली असते सुबक नक्षी, त्यांचा मात्र माग उरत नाही कुठेच. उलट त्या जागी एक रिकामी पोकळ काळी शार रेष फिरत राहते त्या रंगांच्या आधेमध्ये. नकोशी बाईला वाटत असावं ती रिकामी पोकळ काळीशार रेष म्हणजे आपण भरलेल्या नक्षीदार रंगीत संसारातली, हे इतकंच महत्वाचं.